ठाकरे गटाला राज्यात पब पार्टी आणि पॉर्न संस्कृती रुजवायची आहे का? चित्रा वाघ यांचा घणाघाती आरोप. लोकसभा निवडणुकीच्या 2 टप्प्यातील मतदान झालेलं असून देशभरात आणखी 5 टप्प्यात मतदान होणं बाकी आहे. सत्ताधारी असोत की विरोधक हे सर्वच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहे. त्यातच आता एका जाहिरातीवरून वातावरण तापण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या एका जाहिरातीवर भाजपाने आक्षेप घेतलाय. ठाकरे गट हा महाराष्ट्रामध्ये अतिशय किळसवाणा असं पब पार्टी आणि पॉर्नची संस्कृती आणण्याचा प्रयत्न करत आहे, असा गंभीर आरोप भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी केलेला आहे. आज पत्रकार परिषद घेऊन काही फोटो दाखवत त्यांनी ठाकरे गटावर टीकास्त्र सोडलंय. त्यांच्या या आरोपांमुळे एकच खळबळ माजली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एक जाहिरात प्रसिद्ध केली आहे. त्यामध्ये महिला अत्याचारासंबंधी प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. त्यावरून चित्रा वाघ यांनी निशाणा साधला. अदुबाळ नाईट लाईफ प्रायव्हेट लिमिटेडच्या जाहिरातीमध्ये दाखवण्यात आलेलं एक पात्र हा एक पॉर्न स्टार आहे आणि तोच या जाहिरातीमध्ये विचारतो की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार आणि हाच इसम लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चित्रीकरण करतोय. या जाहिरातीत वडिलांच्या भूमिकेत जो व्यक्ती आहे त्याचं नाव उल्लू ॲपवरील एका वेबसिरीजमध्ये नको ते कृत्य करतानाचे व्हिडिओ क्लिप्स आहेत. अशा माणसाला घेऊन त्यांनी म्हणजेच ठाकरे गटाने महिला अत्याचारावरची जाहिरात कशी केली असा सवाल वाघ यांनी विचारला आहे.
खरं तर आज फार व्यथित मनाने मी आपल्या सगळ्यांच्या समोर आली आहे की महाराष्ट्रातील एक महिला म्हणून, स्त्री म्हणून, एक आई, एक माता, एक मुलगी म्हणून माझी आज शर्मेने मान खाली गेली आहे. अशी घटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेली दिसते. आपण पाहिलं की या निवडणुकीच्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडनं कायम महिलांचा अपमान करण्यात आला. अमरावतीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार असू दे किंवा कुठल्याही पद्धतीने महिलेचा अपमान करणाऱ्या एकही संधी उद्धव ठाकरेंचे चेले चपाटे त्या ठिकाणी सोडताना दिसत नाही. आता महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पब, पार्टी आणि पॉर्न अशा नवीन संस्कृती आणण्याचा किळसवाणा प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे. आपण बघितलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्या ऍडव्हर्टाइजमेंट येत आहेत, जे आपण असं म्हणू की आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडच्या या आदुबाळ night life private limited production हाऊसच्या उबाठाच्या ज्या जाहिराती आहेत, त्या जाहिरातीमधलं जे पात्र आहे हे पात्र पॉर्न स्टार आहे.
हा फोटो तुम्ही पाहू शकता. हे जे पात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे जे महाराष्ट्रामध्ये अतिशय किळसवाणं असं पब, पार्टी आणि पॉर्नची संस्कृती आणायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे हे पात्र एक पॉर्न स्टार आहे. स्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. हा जो पॉर्न स्टार तुम्हाला याच्यात दिसतोय त्या जाहिरातीमध्ये हा पॉर्न स्टारच विचारतोय की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार, आणि हाच पॉर्न स्टार लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चित्रीकरण करतात. या जाहिरातीत बापाच्या भूमिकेमध्ये हा जो कोणी व्यक्ती आहे याचं हीच व्यक्ती, हेच पात्र उल्लू ऍप, या उल्लू ऍप वरती मुलींसोबत घाणेरडं कृत्य करतानाच्या व्हिडिओज आहेत, क्लिप्स आहेत, आणि त्याच्यामुळे आम्हाला उद्धव ठाकरेंना विचारायचंय की महाराष्ट्रामध्ये पब, पार्टी आणि पॉर्न असं किळसवाणा प्रकार ते त्या ठिकाणी आणतायत. म्हणजे खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये ही कसली संस्कृती ते आणायचा प्रयत्न करतायत. असे बाप जाहिरातीमध्ये टाकून किंवा जाहिरातीमध्ये वापरून आपण बाप असल्याचं ते दाखवणार आहात का महाराष्ट्राला? हा सुद्धा आमचा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आहे. ही जाहिरात तयार करणारी कंपनी कोणती, ही कंपनी कोणाची, त्याचा आणि या पॉर्नस्टारचा काय संबंध आहे? त्याचबरोबरीने या जाहिरात कंपनीचे आणि उद्धव ठाकरेंचे काय संबंध आहे? या जाहिरातीचा आणि पब पार्टीच्या कल्चरचा काही संबंध आहे का? याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.